मित्रांनो, महाराष्ट्राचे सन्माननीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हातातून त्यांचं कृषी खातं हे काढून घेतलेलं आहे. आता यांच्या हातातून कृषी खातं का काढून घेतलं, त्यांनी काय काय मुक्ताफळं उधळली होती हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. अजित पवार तसे शब्दाचे पक्के आहेत, परंतु ते त्यांनी राजीनामा घेतला नाही त्यांचा, त्यांना दुसरं खातं दिलं आणि कृषी खातं हे त्यांच्या अत्यंत जवळच्या विश्वासू माणसाजवळ दिलं, जेणेकरून इथून पुढं काही गडबडच झाली नाही पाहिजे. तर ते खातं कोणाकडे दिलं हे आपण समजून घेणारच आहे व्हिडिओमधून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल की माणिकराव कोकाटे यांना अडकवण्यामध्ये कोणाचा हात होता. तो व्हिडिओ जो पाठीमागे बसून त्यांचा रमी खेळतानाचा काढला होता तो कोणी काढला होता आणि त्याच्या या व्हिडिओमुळं एवढं सगळं रणकंदन माजलं आणि या सगळ्या गोष्टींमधून माणिकराव कोकाटेंना शेवटी कृषी खातं सोडावंच लागलं. कृषी खात्यावरती प्रेम आहे असं म्हणणारे माणिकराव मात्र नेहमीच कृषी खात्यातली ज्याच्यासाठी ते खातं आहे त्या शेतकऱ्याचा वारंवार अपमान करत राहिले. अगदी पीक विम्याची गोष्ट असेल, 1 रुपयाचा ते सरकारला भिकारी म्हटले, त्याच्यानंतर परत एकदा ढेकळाचा पंचनामा करायचा का असं काहीतरी म्हटले, शेतकरी केला म्हणजे सगळ्यांनी एकत्र कांदाच करतो असंही ते बोलले आणि शेवटी त्याचा अंत झाला तो विधान परिषदेमध्ये सेशन चालू असताना ते रमी खेळत होते. हे सगळं रोहित पवारांकडे गेलं आणि मग रोहित पवारांनी आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये ते एकदम एक्सपोज केलं, सगळ्या मीडियावाल्यांकडे दिला, ट्विट केला व्हिडिओ तो. त्या व्हिडिओमध्ये दोनदा माणिकराव खोटं बोलले. एकदा बोलले की तो व्हिडिओ माझा नाहीच आहे, परत बोलले की मी त्या व्हिडिओ खेळत नव्हतो, तो एक व्हिडिओ खेळताना एक जाहिरात येते ते मी स्किप करत होतो, तेही खोटंच होतं. जे स्पष्ट दिसत होतं त्यावेळेस अनेक एक खोटं बोलले ते की सेशन बंद होतं. परत एक रोहित पवारांनी व्हिडिओ ट्विट केला, त्या व्हिडिओमध्ये मात्र ज्या पद्धतीने जे दाखवलं होतं तिथं सगळा सेशन वगैरे चालू होतं हे दिसत होतं. पण हे खातं आता अजित पवारांनी त्यांच्या अत्यंत जवळचा आणि त्यांच्याच मतदारसंघाला चिकटून असलेला इंदापूर मतदारसंघाचे आत्ताचे सन्माननीय महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री, कॅबिनेटचे क्रीडा मंत्री जे होते त्या दत्तात्रय मामा भरणे यांच्याकडं कृषी खातं देण्यात आलं. आता कृषी खात्याची जबाबदारी हे दत्ता मामा भरणे त्या ठिकाणी सांभाळणार आहेत. पण अशी चर्चा झाली होती की मकरंद पाटील यांचं मदत पुनर्वसन खातं हे त्यांना कोकाटेंना द्यायचं आणि कोकाटेंचं कृषी खातं हे मकरंद पाटलांना द्यायचं. मकरंद पाटील कोण तर वाई खंडाळा महाबळेश्वर या मतदारसंघाचे ते विधानसभेचे आमदार आहेत आणि सध्या महाराष्ट्रातल्या कॅबिनेट मंत्रिपदाचे ते मंत्री सुद्धा आहेत.
तर तसं झालं असतं तर तेही एक वेगळ्या विषयाने त्याच्याकडे पाहता आलं असतं. परंतु मला वाटतं मकरंद पाटलांनीच त्या पक्ष याच्यासाठी पदासाठी नकार दिला असावा. कारण कृषी मंत्री पद हे संपूर्ण व्यापक पद आलं आणि पहिल्यांदाच जबाबदारी घेतलेले मकरंद पाटील हे थोडे त्या पदाबाबत अनिश्चितता त्यांच्या मनामध्ये असेल. सो त्याच्यामुळे त्यांनी ते कृषी खातं पद घेतलं नसेल आणि कुठेतरी वावड्या उठतात, अफवा उठतात की ते पद घेतल्यानंतर तुमचं राजकारण संपुष्टात येण्याच्या मार्गावरती जातं वगैरे, परत तुम्हाला कुठल्याही प्रकारे मंत्रिपद दिली जात नाहीत, असं काहीतरी. पण हे सगळं करत असताना कुठेतरी एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की कृषी खात्यासारखं पवित्र खातं ज्याला आलं त्याने आपलं नशीब समजायचं की त्या खात्यातून शेतकऱ्यांप्रती आपल्याला जो काय भाव आहे तो त्यांच्यापर्यंत, आपला मनातला भाव त्यांच्यापर्यंत पोहोचता येतो. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्याची व्यापकता, त्याची जी काही दूरदृष्टी, त्याचं काही जे काही दुखणं खुपणं ते आपल्याला स्पष्ट डोळ्याने पाहता येतं, कानाने ऐकता येतं. यासाठी कृषी खातं खूप महत्त्वाचं असतं आणि ते खातं आता दत्तात्रय भरणे यांनी घेतलेले. पण अजित पवारांनी दत्तात्रय भरणेंनाच का निवडलं हा सुद्धा प्रश्न आहेच की, कारण त्यांच्याकडे बाकी सुद्धा खूप सारे ऑप्शन्स होते. परंतु शेवटी दत्तात्रय भरणे यांना निवडण्याचं कारण एकच होतं की आता ते कृषी खातं जे आहे ते पूर्णपणे अजित पवारच चालवणार स्वतःच्या स्टाईलमध्ये, स्वतःच्या या सगळ्या गोष्टींमध्ये. नाव फक्त दत्तात्रय भरणेंचं देणार, जे पण काही निर्णय घ्यायचे असतील ते पूर्णपणे अजितदादा स्वतः निर्णय घेणार आणि स्वतः निर्णय घेणार म्हणजे त्या निर्णयाची पूर्तता स्वतः करणार. बाकी दत्तात्रय भरणे हे सगळं करण्यासाठी ते सक्षम आहेत, तरुण तडफदार आहेत, ते करू शकतात. त्यांचा एकूणच सगळा याच्यातला ओरा जर तुम्ही विचार केला तर ते त्यांचं चांगलं काम आहे वगैरे. त्यांची सुद्धा एक शिवीगाळ केलेला व्हिडिओ एक लोकसभेच्या निवडणुकीवेळेचा जो काही व्हायरल झाला होता, तो सुद्धा व्हिडिओ कदाचित त्यांना अडचणीत आणू शकतो. म्हणजे ते ॲग्रेसिव्हपणा त्यांचा अडचणीत आणू शकतो त्यांना असाच पुढच्या एखादा काय विषय झाला तर. पण मित्रांनो, मुद्द्यावरती येतो की हा व्हिडिओ नक्की बनवला होता कोणी, रोहित पवारांपर्यंत पोहोचला कुठे? तर हा व्हिडिओ खुद्द अजित पवारांच्या जवळच्या माणसाने बनवला होता, जेणेकरून कोकाटेंना ज्या पद्धतीनं किंवा अशा वेगळ्या स्टाईलमध्ये त्यांना थोडंसं लांब करता यावं. आणि शेवटी कृषी खातं हे जर आमच्याकडे असेल, पश्चिम महाराष्ट्राकडे असेल, तर पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी जो सहकार क्षेत्राशी निगडीत आहे, तो ऊस उत्पादक आहे किंवा जो बाकी सगळी फळभाज्या उत्पादक शेतकरी, त्यांना कुठेतरी काहीतरी मिळावं म्हणून तो व्हिडिओ एका अत्यंत जवळच्या कर्मचाऱ्याच्या अंडर थ्रू, त्याला कुठल्याही प्रकारे गोत्यात न आणता तो व्हिडिओ तिथं शूट करण्यात आला. आणि तो रोहित पवारांकडेच का दिला, तर रोहित पवार आणि अजित पवार हे कालही एकच होते, ते आजही एकच आहे, ते उद्याही एकच असतील. हे फक्त राजकारणापुरती लोक वेगळी जातात, बाकी ही लोक सगळी एक असतात. आणि म्हणून रोहित पवार हे राम शिंदेच्या विरोधात निवडून आले, कारण अजित पवारांनी तिथं कुठल्याही प्रकारे जोर लावला नव्हता, हे तुम्ही समजून घ्या.
आणि जी पण लोकं अडचणीत आणायची किंवा ज्या पण लोकांना, मंत्र्यांना जागा दाखवायची, त्यासाठी रोहित पवारांचा योग्य वापर हे अजित पवार करताना दिसतील. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचा हा सॉरी, रोहित पवारांकडे गेलेला व्हिडिओ हा नक्की कोणी दिला असेल? त्या व्हिडिओची चौकशी का झाली नाही? ते प्रकरण का दाबलं गेलं? पण मात्र कृषी खातं का बदलण्यात आलं? तुमचे मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.